नवरात्रीच्या उत्साहात अमरावती शहरात एक धक्कादायक घटना घडली आहे फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन अंतर्गत राहुल नगर येथील बिच्चू टेकडी परिसरात एका महिलेचा धाव घेतली असून या प्रकरणात पती फरार असल्याने संशयाची सुई त्याच्याकडे वडली आहे या घटनेविषयी अधिक माहितीसाठी आपण पाहूयात सविस्तर रिपोर्ट अमरावती शहराच्या फ्रेझरपुरा पोलीस स्टेशन हद्दीतील राहुल नगर येथे ही दुर्दैवी घटना घडली बिच्छू टेकडीच्या अंध विद्यालयाच्या मागे वानखेडे किराणा दुकानासमोरच्या गल्लीत राहणाऱ्या श्रीकृष्ण हिवराळे यांच्या घरात भाड्याने राहणाऱ्या कविता सुभाष वानखेडे या चाळीस वर्षीय महिलेचा संशयास्पद मृत्यू झाला आहे कविता मूर्ती यवतमाळची असून पती सुभाष वानखेडे खाजगी नोकरी करतात तर कविता काँग्रेस नगर येथील एका मोठ्या बंगल्यावर घरकाम करत होती सकाळी आठ वाजताच्या सुमारास पती सुभाष घराबाहेरून कडी लावून कामावर निघून गेला परंतु कविता घरातून बाहेर न आल्यामुळे शेजाऱ्यांना संशय आला, आला। त्यांनी दरवाजा वाजून पाहिला पण आतून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही तत्काल त्यांनी फ्रेजरपुरा पोलिसांना याची माहिती दिली माहिती मिळताच ठाणेदार शिरसाट फॉरेन्सिक टीम आणि पोलीस ताफा घटनास्थळी दाखल झाला पोलिसांनी पंचनामा केला असून मृतदेहाची तपासणी केली जाते परिसरातील शेजाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार रोज वाद होत आहे यामुळे पती सुभाष वानखडे याच्यावर संशयाची सुई आहे या, या घटनेनंतर पती सुभाष फरार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहे कविताची मृत्यू हत्या आहे की आत्महत्या की नैसर्गिक मृत्यू याचा तपास पोलीस करीत आहेत मात्र नवरात्रीच्या मंगलमय वातावरणात घडलेल्या या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे तर पाहिलं कशाप्रकारे अमरावतीमध्ये एका संशयास्पद मृत्यूची घटना घडली आहे पोलिसांनी या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू केली आहे आणि पतीचा शोध घेत आहेत या प्रकरणातील पुढील अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचत राहू